38 साल पहले मेजर रामास्वामी परमेश्वर साहब को मरणोपरांत परमवीर चक्र प्रदान किया गया था. उसके उपलक्ष्य में महार रेजिमेंट के तमाम ओहदेदारों की तरफ से उन शहीदों को नमन करने के लिए हम अभी महार रेजिमेंट के फ्लैग को मानवंदना सलामी देंगे. परेड! सामने सलाम! सर्वप्रथम मी माझा परिचय सांगतो. मी शिवपुत्र हुच्चप्पा घटकांबळे, मुक्काम पोस्ट हसापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. सध्या महार रेजिमेंटची जी यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य जी रजिस्टर संघटना आहे, त्याचा राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करतो. मी 20 वर्ष 8 महार पीबीसी बटालियनमध्ये नोकरी केली आणि 20 वर्ष ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात नोकरी करून सेवानिवृत्त आहे. सध्या पूर्ण वेळ महार रेजिमेंटच्या चळवळीसाठी आणि आंबेडकर चळवळीसाठी देतो. धन्यवाद. तथागत विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, 2500 वर्षापासून तथागतांचा धम्म मूळ स्वरूपात पूर्ण जगात पसरवणारे आदरणीय भिक्खू संघ, 5000 वर्षापासून दीनदलितांना मुख्य प्रवाहात आणून भारतीय घटना लिहून पूर्ण भारत देशालाच नव्हे तर पूर्ण जगाला मार्गदर्शक असणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोल्हापूर शहरानं सुरू केला होता. त्यात ह्या चार मान्यवर आहेत, घोलप साहेब आहेत, गवे साहेब आहेत, गणपत कांबळे साहेब आहेत, त्यानंतर माणिक झेंडे साहेब आहेत व स्वर्गीय आमचे धम्मबंधू लोंढे साहेब, सिद्धनाथ साहेब. 108 TA मध्ये, 108 TA मध्ये कर्नल बलेप्पा साहेब NCC group हेडक्वार्टरमध्ये होते. तेव्हा याची सुरुवात युनिटच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये सिव्हिल लोकांच्या, माजी सैनिकांच्या माध्यमातून, महारेजिमेंटच्या माजी सैनिकांतून ही जी संकल्पना कर्नल बलियप्पा साहेब व कोल्हापूरच्या लोकांनी ठेवली, त्याला आज 11 वर्ष पूर्ण होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून 25 नोव्हेंबर 2017 साली पुण्यामध्ये आम्ही कार्यक्रम घेतला होता. त्याचे साक्षीदार इथं बसलेले आहेत, आपण सुद्धा त्यात सामील झालेला आहोत. आता राहिला प्रश्न, परमवीर चक्र हा 8 महारपुरता मर्यादित नसून हा महार रेजिमेंटसाठी फार गौरवशाली दिवस आहे. अख्ख्या महाराष्ट्रात 75 वर्ष, आज 84 वर्ष महार रेजिमेंटला झाले आणि संविधानाला निर्माण होऊन 75 वर्ष झाले, तर महाराष्ट्रामध्ये एकमेव असा परमवीर चक्र आहे तो महार रेजिमेंटकडे आहे. ही फार गौरवाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी ज्या ज्या वीरांनी आपलं रक्त सांडलं त्यांना अभिवादन करून.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.